दुसरे आयकॉन प्लेअर आहेत रवींद्र पाष्टे, उमेश वने, दिनेश पाष्टे, रमेश पाष्टे, मंगेश पाष्टे, सागर वने, विजय पाष्टे, चेतन पाष्टे, चेतन वने.
तिकडे होतो. वेळ झाला.
अतिशय वरिष्ठ खेळाडू धडाडीचे असं या भरणा आहे या संघामध्ये. चला पाहूया संघाने.
लाईव्ह आहे. कोण मी? कोण? मी.
नक्कीच नक्कीच फायदा या संघामध्ये अनेक असे खेळाडू नावाजलेले फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील.
हा, मला दिसत नाही.
रमेश पाष्टे असतील, एक नावाजलेले त्यांची एक जोडीमध्ये ज्ञानेश्वर वणे असतील, संदीप वणे असतील, रवींद्र पाष्टे असतील. आणि हा प्रेक्षणीय सामना युट्यूब लाईव्ह म्हणून दाखवला जाईल. हर्षलजी खेडेकर आपल्याला युट्यूब लाईव्ह या सामन्याचा आनंद घेतील. सामन्याला सुरुवात होत आहे.
मोरे इलेव्हन आलेले ते संदीप वने. सुंदर गोलंदाजी, पहिला चेंडू सुंदर टाकलेला आहे आणि आयकॉन प्लेअर रवींद्र पाष्टे.
सागर पाष्टे यांच्याकडून 111 रुपयांचं पारितोषिक आलेलं आहे.
संदीप वने यांचा स्वयं मारा.
तर सर्व मंडळ आपलं आभार, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पुढचा चेंडू बाद आणि आयकॉन प्लेअर बाद रवींद्र पाष्टे तंबूत परताना आणि त्यांची जागा घेण्यासाठी गेलेले धडाडीचे फलंदाज स्वतः कर्णधार संघ मालक दीपक वनी. पाहूया आपल्या संघासाठी आता कशा प्रकारे मोलाची साथ देत आहेत ते. आणि संघ मालक मोरे सर खूप आनंदी आहेत संदीप वनी यांच्या गोलंदाजीवर. संदीप वनी यांचा पुढचा चेंडू सामना करणार आहे स्वतः संघ मालक दीपक वनी. संदीप वनी पुढचा आणि त्रिपाठी ना हलिंग ना डुलिंग दीपक वनी तंबूत परते.
नक्कीच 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 संदीप वणे यांच्याकडून हे पाहायला मिळते. एक नावाजलेले फलंदाज पाहायला मिळतात संदीप वणे त्यांच्या सेवन संलग्न इलेव्हन स्टार या संघामध्ये. संदीप यांना हॅट्रिकचा चान्स आहे. नक्कीच त्या हॅट्रिकचा ते चान्स घेतील अशी अपेक्षा आहे आमच्याकडून. खरंच एक नावाजलेले फलंदाज या मैदानावरती दीपक वणे चांगल्या प्रकारे त्याला चेंडू पाहून धाव मिळतात. किती चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला मोरे यांच्याकडून. खरंच खरंच खरंच
नक्कीच योगेश, अजित वनी यांच्यावर प्रेशर देण्याचा प्रयत्न करतात सगळे खेळाडू.
नक्कीच नक्कीच आपल्याला माहित आहे अभिमन्यू सर एक समालोचक बुलंद आवाज हे ओळखला जाते, तेच आज संचालन काम पाहत आहेत ते अभि वने.
हा, सुंदर किपर, जुने किपर आहेत ते विजय पाचते सेवन स्टारचे.
नक्कीच नक्कीच विजय पाचते यांना चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला विजय पाचते यांच्याकडून. चांगल्या प्रकारे चेंडू पाहूया किती धावा मिळतात त्या.
पाहूया.
आणि अशा प्रकारे गडी बाद होताना पाहायला मिळतोय दिनेश पाचते यांच्याकडून.
अरे वा, आणि षटक संपतंय. धावा झाल्या 2, 3 बाद 2.
एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे 3 बाद 2 धावा. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला संदीप वने यांच्याकडून.
मला वाटतं दीपक वने आणि दिनेश पाचते दोघ जण ज्यावेळी गेले होते ते साडू साडू बाजूला, आम्हाला वाटलं होतं भरपूर जण दोघ जण मिळून काढतो काढू.
सामन्यातील दुसरं षटक हे गोल्डन ओव्हर म्हणून ओळखलं जाईल आणि पाहूया कोण हे गोल्डन ओव्हर हाताळताना दिसेल, ते म्हणजे आयकॉन मोरे इलेव्हनचे आयकॉन विलास पास्ते दुसरं षटक हाताळताना पाहायला मिळतंय. पाहूया विलास पास्ते यांचा मारा करतील फलंदाज दीपक वने. एक नावाजलेले फलंदाज आहेत दीपक वने. चांगल्या प्रकारे चेंडू, चांगलं क्षेत्ररक्षण, एक धडाडीचे क्षेत्ररक्षण, एक चांगली ओळख म्हणून युवक्षणामध्ये आहेत ते मोहन पास्ते.
मोहन पाचते चेंडू.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. चांगल्या प्रकारे खेळलेला चेंडू पाहूया.
धावसंख्या वाढले, धावसंख्या झाले 4
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला ज्ञानेश्वर वने यांच्याकडून. चांगले फलंदाज आहेत ते ज्ञानेश्वर वने. चेतन पास्ते यांनी त्याला साईडला होते.
आणि 6 धावा.
आणि अशा प्रकारे दीपक वने यांच्या बॅटमधून निघालेला 6 धावा, छत्रपतीचा छावा आणि 6 धावा. धावसंख्या प्रमाण होते, धावसंख्या झालेला आहे 8. खरंच एक नावाजलेले फलंदाज.
दीपक वने,
आणि अशा प्रकारे दीपक वने हे बाद होताना पाहायला मिळतोय. शुभम इलेव्हन या संघाला चौथा धक्का मिळतोय. दीपक वने यांच्याकडून धावसंख्या झालेली आहे 10. खरंच शुभम इलेव्हन हा संघ कुठेतरी बॅकफुटला जाताना पाहायला मिळतोय. मोरे इलेव्हनचे संघ मालक रामचंद्र मोरेजी खरंच आनंद घेताना पाहायला मिळतो आपल्याला. एक आनंदी उत्सव या मैदानावरती आनंद घेताना पाहायला मिळत आहेत मोरे, रामचंद्र मोरेजी.
विलास मोरे उत्कृष्ट गोलंदाजी. पाहूया कशा प्रकारे करतायत. डिक्लेअर क्षेत्रात धावसंख्येत भर, धावसंख्या झाले 11.
षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या दिले 11. मायनस मध्ये जातोय संघ आणि संघाची धावसंख्या राहते ती 9. चांगली फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला शुभम इलेव्हन या संघाकडून. तिसरे षटक हाताळायला आले ते एक नावाजलेले गोलंदाज विलास पास्टेजी. खरंच एक नावाजलेले गोलंदाज आहेत. स्वयं संलग्न इलेव्हन सारखे गोलंदाज विलास पास्टे खरंच या संघामध्ये नावाजलेले फलंदाजींचा असेल, गोलंदाजी असेल, मोरे या संघामध्ये संदीप वाणी असतील, ज्ञानेश्वर वाणी असतील, चांगले फलंदाज पाहायला मिळतील. एक हाय व्होल्टेजचा सामना आपण पाहतोय. प्रेक्षणीय सामना, एक नवीन सेवन स्टार वडकेवाडी या संघाकडून नवीन नियोजन या कमिटीकडून पाहायला मिळालं. पुढील षटक विलास पास्टे यांचा मारा करतील विजय पास्टे. चांगल्या प्रकारे चेंडू, चांगल्या क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आणि धावत होता तो चेतन पास्टे.
दोन्ही फलंदाजांना ताळमेळ नाही आणि धावबाद आहेत चेतन पांडे, विलास पांडे. सुंदर गोलंदाजी, जुने जुने हाड जुने गोलंदाज आहेत ते.
आता पुन्हा एकदा मैदानावरती तयार फलंदाज षटकारांचा बादशाह, एक डावखुरा फलंदाज रमेश पास्टे यांचं मैदानावरती आगमन होतंय. पाहूया किती धावा आपल्या संघासाठी जमवतात ते रमेश पास्टे, एक डावखुरे फलंदाज.
सुंदर प्लेसमेंट पाहायला मिळते.
संदीप आपल्या मैदानावरती एक संघाची मोटर घेऊन खांद्यावर. तिकडे क्षेत्रामध्ये एक धाव, संघामध्ये बदल, धावसंख्या केलेले 10. खरंच चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला विलास पास्टे यांच्याकडून. शुभम इलेव्हन हा संघ कुठेतरी बॅकफुटला जाताना पाहायला मिळतोय. खरंच चांगली गोलंदाजी पाहायला मिळते मोरे इलेव्हन या संघाकडून. संघ मालक असतील मोरे, रामचंद्र मोरेजी, खरोखर आनंद दिसताना पाहताना मिळतोय, आनंद व्यक्त करताना पाहायला मिळतात आपल्याला. आणि काही चुकी करताना पाहायला मिळतात ते रमेश पास्टे.
रमेश पांडे षटकारांची आतषबाजी करणार आहेत. पाहूया, एक धाव तर नक्की, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दुसरी धाव देखील यशस्वीरित्या पूर्ण केले. धाव संख्येत भर, धाव संख्या झाले 13.
13.
संघमालक मोरे खूप खुश आहेत.
चांगल्या प्रकारे चेंडू धावत धावा मिळतात का? आणि अशा प्रकारे रमेश पास्टे यांच्या बॅट षटकार. षटकाराने संघाची सांगता करतात धावसंख्या केलेला आहे 19. अशा प्रकारे शुभम इलेव्हन या संघाची धावसंख्या 19 आणि मोरे या संघाला 20 धावा संख्येचं आव्हान केलेलं आहे. मोरे या इलेव्हन संघामध्ये चांगले नाव गेले फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील. ज्ञानेश्वर वाणे असतील, संदीप वाणे असतील, मोहन बास्के असतील. नक्कीच नक्कीच चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, चांगली फलंदाजी पाहायला मिळाली.
नक्कीच योगेश, मला वाटतं आता मोरे इलेव्हन या संघात गोलंदाजीची ताकद खूप चांगली होती. तसंच आता शुभम इलेव्हन आपल्याला पाहायला लागेल, त्यांच्यात पण किती ताकद आहे आणि मला वाटतं त्यांच्यातही खूप चांगल्या प्रकारचे गोलंदाज असतील.
नक्कीच नक्कीच झालं का किंवा शुभम इलेव्हन संघामध्ये ती ताकद आहे की गोलंदाजीवरती आम्ही हा सामना जिंकून देऊ शकतो. असे या गोलंदाजी या संघामध्ये गोलंदाजी मार्फत असणारे अनेक गाजलेले गोलंदाज या संघामध्ये बरणा आहे. रमेश पाचशे असतील, एक नावाजलेले गोलंदाज म्हणून दीपक वने असतील, हे इलेव्हन स्टार मध्ये खेळताना पाहायला मिळतात आपल्याला. असे गोलंदाज दीपक वने असतील. नक्कीच नक्कीच एक हायवे सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पाहूया मोरे इलेव्हन या संघाची
फायनल
फलंदाज कोण मैदानावरती जाताना पाहायला मिळतील आपल्याला. पुन्हा नक्कीच आपल्याला या फलंदाजीमध्ये ज्ञानेश्वर वने आणि संदीप वने जाताना पाहायला मिळतात.
धावसंख्या 20 धावांचं माफक आव्हान आता पेलण्यासाठी जात आहे धडाडीचे फलंदाज संदीप आणि ज्ञानेश्वर.
दादा, तुम्हाला काय वाटतं, हे आव्हान मोरे इलेव्हन पार पाडू शकतात का?
आव्हान खूप माफकच आहे, पण त्याच ताकदीचे गोलंदाज देखील शुभम इलेव्हन मध्ये आहेत. आता पाहूया पुढे आता काय करतायत ते.
नक्कीच नक्कीच त्याच ताकदीचे फलंदाज सुद्धा मोरे इलेव्हन मध्ये आहे असं मला वाटतं दिसून येतंय. एक धडाडीचे फलंदाज संदीप वने यांचं नाव आहे. हे स्वतः ह्या होम ग्राउंडवरती अनेक षटकारांनी काही मॅचेस आपल्याला या संघ जिंकून दिलेला आहे. असे फलंदाज आपल्याला या मैदानावरती दिसून येत आहेत. नक्कीच हे आव्हान पार पाडतील अशी मी अपेक्षा करतो या संघाकडून. आणि या संघ मालक, या संघाचे संघ मालक मोरे या संघाचे संघ मालक रामचंद्र मोरेजी आपल्याला आनंदी दिसत आहेत, आनंद व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. पाहूया गोलंदाजी मार्फत दिनेश पासटे, शुभम इलेव्हन या संघाकडून गोलंदाजी मार्फत दिनेश पासटे.
पण सुंदर चेंडू, संदीप वने काहीशी खुणा करताना ज्ञानेश्वराला उचलून मार म्हणून. दिनेश आता पुढचा चेंडू, हा सुंदर नटवलेला क्षेत्ररक्षण बघताय पण डालवा काय मिळाला नाही.
नक्कीच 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 चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला शुभम इलेव्हन या संघाकडून विजय बास्के आणि कुठेतरी संघ हा बॅट्समन जाताना मिळतो. मोरे इलेव्हन हा संघ आणि पहिला धक्का मिळतो मोरे इलेव्हन संघाला. त्याने एक चांगला मास्टर करायला लागलेला आहे मोरे इलेव्हन संघाचा. नक्कीच चांगली गोलंदाजी पाहायला मिळतो भारतात.
हो, पहिलीच पण आता लागली, पहिलाच बाद झालाय.
नक्कीच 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 चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला शुभम इलेव्हन या संघाकडून. दादा, तू बोलला तर या शुभम इलेव्हन मध्ये संघ चांगले गोलंदाज आहेत, नक्कीच पाहायला मिळतंय. चांगला फलंदाज आपल्या
षटकार,
आणि अशा प्रकारे संदीप वने यांच्या बॅटमधून निघालेला धावांचा षटकार.
हली चेंडू डायरेक्ट फिल्डरच्या डोक्यावर न गोळी.
नक्कीच षटकाराची चांगली खुणा दाखवताना पंच अभिवने एक नावाजलेले पंच म्हणून या सामन्यामध्ये हा एकदाच्या सामन्यामध्ये काम करताना पाहायला मिळतात. अभिवने असतील, अर्चित जीवने असतील आणि नितेश पाचते. चांगला प्रकारचा चेंडू क्षेत्रामध्ये नो चेंडू.
धावसंख्येत बस, धावसंख्या झाले 9.
आणि अशा प्रकारे मोरे इलेव्हन संघात दुसरा धक्का मिळतो संदीप वने यांच्याकडून. खरंच कुठेतरी बॅकफुटला जाताना पाहायला मिळतोय मोरे इलेव्हन. संदीप वने यांची जागा घेण्यासाठी गेलेला ते धडाडीचे फलंदाज विलास पावसे स्वतः संघाची नजर खांद्यावर घेऊन निघाले मैदानावरती विलास पावसे. मोरे इलेव्हन संघाची धावसंख्या झालेला आहे 9. मोरे इलेव्हन संघाला धाव जिंकण्यासाठी 20 धावांचं आव्हान ठेवलं आहे शुभम इलेव्हन या संघानं. खरंच शुभम इलेव्हन या संघामध्ये गोलंदाजचा भरणा आहे. चांगल्या प्रकारचा चेंडू आणि कुठेतरी धाव होताना पाहायला मिळतोय उमेश पाचशे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय आपल्या दिनेश पाचशे यांच्याकडून. दादा, काय वाटतं तुला, चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला?
नक्कीच सुंदर क्षेत्ररक्षण आहे. मगाशीच दीपक वने आपले साडू दिनेश पालते यांना काहीतरी सांगायला गेले होते, आपण दोघे साडू साडू आणि ही मॅच आपण दोघांनीच काढू.
नक्कीच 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 कानमंत्र देताना साडू यांचा नक्कीच कानमंत्र आपल्याला कुठेतरी उपयोगी पडला आहे आपल्याला साडू साडू यांचा नक्कीच आता नक्कीच. मोरे इलेव्हन या संघाकडून संघाची धावसंख्या झालेली आहे 9. मोरे इलेव्हन या संघाकडून एक आयकॉन प्लेअर म्हणून ओळखला जातो तर विलास पारसे मैदानावरती स्वतः फलंदाजी करताना पाहायला मिळतात आणि स्वतः कर्णधार विलास पारसे संघाची मदत खांद्यावर घेऊन तसेच ताकदीचे गोलंदाज दीपक वने समोर असताना आणि हा काहीसा
आणि हा नाचता चेंडू.
काहीसा चेअर दीपक वने यांच्याकडून. खरंच एक गाजलेले गोलंदाज आहेत ते दीपक वने. दुसरे षटक हे गोल्डन ओव्हर म्हणून ओळखलं जातं. 10 पेक्षा अधिक धावा असतील तर आपल्याला प्लस मध्ये भेटतील. चांगल्या प्रकारे झालेला चेंडू आणि चांगली फलंदाजी पाहायला, चांगले क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला रवी पाचशे यांच्याकडून. खरंच शुभम इलेव्हन हा संघ चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय दादा.
धावसंख्येत बस, धावसंख्या झाली 11.
शुभम इलेव्हन या संघाकडून चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला दीपक वने यांच्याकडून. तसेच पुढे तेवढ्याच ताकदीचे फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात विलास पाते. खरंच मोरे इलेव्हनची संघाची मदार खांद्यावर घेऊन आलेले फलंदाज विलास पाते. आणि
पंच
निर्णय पंच निर्णय कावात आणि धावबाद होत आहेत ते विलास पास्ते.
संदीप वणी थोडेसे नाराज आहेत. मी एवढा सिक्सर मारला पण बाकीच्या नुसते हजेरी लावून जात आहेत.
नक्कीच नक्कीच त्याला कुठेतरी मोरे इलेव्हन हा संघ बॅकफुटला जाताना पाहायला मिळतो. हे 20 धावांचे आव्हान मोरे इलेव्हन पार पाडेल का अशी संघ मालक रामचंद्र मोरे यांना
मोरे यांची धगधग वाढलेली आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच
सुंदर क्षेत्ररक्षण केतन वणी यांचं.
नक्कीच चांगली क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला शुभम इलेव्हन यांच्याकडून. आणि काहीसा स्वर मारा दीपक वने काहीसे बॅकफुटला जाताना पाहायला मिळतात. एक आपलं वर्चस्व गाजवलेले गोलंदाज दीपक वने असतील. काहीसा समाजलेला चेंडू मोरे यांना. मोरे इलेव्हन हा संघ काही सध्या बॅकफुटला जाताना पाहायला मिळतोय आपल्याला. धावसंख्या आहे तिथे 13. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झालेली आहे 14 प्लस गोल्डन ओव्हरमध्ये फक्त 5 धावा आल्या आहे, मायनस 2 धावा, 12 धावा. आता फक्त जिंकण्यासाठी 7 चेंडू आणि 8 धावांचं आव्हान. शुभम इलेव्हन या संघामध्ये गोलंदाजी मार्फत तिसरी षटक घेऊन आले ते आयकॉन रवींद्र पाचशे. 7 चेंडू 8 धावा, 7 चेंडू 8 धावा.
8 धावा. ज्ञानेश्वर इकडून विलासला कोण करतात खालून मार म्हणून, पण सिक्स गेला पाहिजे.
पुढील होणारा सामना शिवशक्ती पिसंग वर्सेस पंचऋषी डिंगणकर.
हा 4
आणि अशा प्रकारे आयकॉन विलास पाचशे यांच्या बॅटमधून निघालेला ठणकाने षटकार आणि तो चेंडू अशा प्रकारे 7 धावा. पंच
नो बॉल.
अभिमन्यू यांचा इशारा नो केवळ. अशा प्रकारे 7 धावा मोरे इलेव्हन कुठतरी विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतात. संघ मालक रामचंद्र मोरेजी आनंद व्यक्त करताना पाहायला मिळतात. आता फक्त जिंकण्यासाठी एक धावांची आयकॉन प्लेअर हे उल्हास म्हात्रे मैदानावरती फलंदाजी करताना पाहायला मिळतात.
एक धावेची
एक एक धावसंख्येची गरज आणि चांगल्या प्रकारे चेंडू तयार पाहायला मिळतो आपल्याला.
सुंदर क्षेत्ररक्षण. उमेश वणी यांच्याकडून सुंदर क्षेत्ररक्षण.
आणि मोरे इलेव्हन हा संघ विजयी झालेला आहे. दोन्ही संघाचं अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं आपल्याला शुभम इलेव्हन या संघाकडून. संघ मालक असेल शिवम शिवम इलेव्हन संघाचे दीपक वने. मोरे इलेव्हन या संघाचे संघ मालक असतील. नक्कीच गाडबोड घेताना
पेज जातो आता.
पुढे होणारा सामना शिवशक्ती खिचन वर्सेस पंचऋषी डिंगणकर या संघ कर्णधारांनी टॉसविनसाठी पवेलीमध्ये यायचं. शिवशक्ती किसान वर्सेस पंचऋषी डिंगणकर. Second down. Second down हे दोन ओव्हरचे राहतील. सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे. लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची आहे. शिवशक्ती किसन वर्सेस पंचऋषी डिंगणकर कर्णधार आणि टॉसविनसाठी पॅव्हिलियनमध्ये यायचं.